बजरंगबली की जय. आम्ही निघालो होतो श्री तिरुपती बालाजी संस्थान नांदुरा येथे. येथील सुप्रसिद्ध अशी जगातील सर्वात उंच 105 फूट उंचीची हनुमानाची मूर्ती, बाजूलाच असलेलं तिरुपती बालाजी येथील बालाजींचं मंदिर. तुम्ही हा बघू शकता की हा जो रोड आहे हा खामगाव मलकापूर रोड आहे आणि या रोडलाच लागून हे मंदिर आहे. सगळे लोक या मंदिराकडे पाहून, या मूर्तीकडे पाहून थक्क होतात की एवढी मोठी उंचीची मूर्ती इथे वसलेली आहे. त्याच्या खालीच असलेलं श्रीरामाचं आणि मा सीतेचं आणि लक्ष्मणाचं आणिच आपले लाडके हनुमान भक्त यांचं सुद्धा मंदिर आहे. त्यानंतर आम्ही सर्व निघालो बालाजींच्या दर्शनासाठी. बालाजींच्या दर्शनासाठी मंदिरात जाण्याचा मार्ग म्हणजे अफाट अशा सिंहाच्या मुखातून जावं लागते. आम्ही सर्व एक एक करून चढलो आणि इथून सुद्धा हनुमानाची मूर्ती खूप सुंदर अशी दिसत होती. मुलं येथील घसरगुंडीचा आनंद सुद्धा घेतात. आम्ही निघालो. तुम्ही मंदिर बघू शकता की खूप सुंदर रंगीबिरंगी मंदिर ही सजलेलं आहे. तोरणा फुलांनी छान असं मंदिर हे सजलेलं आहे. मंदिराचा परिसर हा खूप मोठा होता. तुम्ही बघू शकता यामध्ये आम्ही जात आहे आता बालाजींच्या दर्शनासाठी. खूप सुंदर अशी नक्षीदारी, नक्षीकाम आणि मूर्त्यांनी सजलेलं हे मंदिर आहे. बालाजी यांची स्थापना 2000मध्ये केली होती. 2000मध्येच मूर्तीची स्थापना अशी ही सुद्धा केली होती. तुम्ही बघू शकता तिरुपती बालाजी इथून आणलेली ही बालाजींची मूर्ती. नांदुरा येथे तुम्ही या मूर्तीचे दर्शन घेऊ शकता. बाजूलाच असलेले देवीचे मंदिर सुद्धा आहे. त्या मंदिराचे दर्शन सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मंदिराचा कळस हा सर्व मूर्त्यांनी सजलेला आहे. यानंतर आम्ही गेलो लक्ष्मी आणि नृसिंहाच्या मंदिराकडे. अफाट असं हे मूर्ती आणि सुप्रसिद्ध असे हे मंदिर नांदुरा येथे आहे. तुम्ही या मंदिराकडे जाऊन या मूर्तीचा आणि या मंदिराचा दर्शनाचा लाभ घेऊ शकता.
श्री लक्ष्मी नृसिंह मंदिर. मंदिराच्या परिसरामध्ये बालकृष्ण आणि राधेचा पाळणा सुद्धा आहे. त्याला पाळणा आम्ही घातला आणि निघालो. थोडा वेळ आम्ही मंदिरामध्ये बसलो. त्यामध्येच माझं बाळसुद्धा खेळत होतं. खूप सुंदर असं मंदिर सजलेलं आहे. वरती सुद्धा खूप सुंदर अशी बालकृष्णाची मूर्तीचं रंगरंगोटी केलेली आहे. यानंतर विविध असे मंदिरं, छोटे छोटे मंदिराचा आशीर्वाद तुम्ही घेऊ शकता. श्री गरुडालय यांचं सुद्धा मंदिर इथे आहे. मंदिराचा परिसर हा खूप सुंदर आणि भक्तिमय वातावरणात रंगलेला होता. यानंतर आम्ही परत एकदा हनुमानाच्या मूर्तीचे दर्शन घेतले आणि घराकडे निघालो. जर मंदिर आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हा ब्लॉग कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.
Tirukh सगळे तिरुक.